नवी मुंबई वाशी येथील हिरो शार्प मोटर्सच्या शोरूममध्ये Hero Destini one twenty five scooty मोठ्या उत्साहात लॉन्च करण्यात आली. यावेळी हिरो शार्पसाठी काम करणाऱ्या मॅनेजरनी सांगितले की या स्कूटीमध्ये नवीन वैशिष्ट्ये आहेत आणि यावेळी ही स्कूटी अनेक बदलासह लॉन्च करण्यात आली आहे.
ये हीरो का new scooty Destini one twenty five new launching है, जो अच्छे अट्रैक्टिव फीचर्स के साथ में ये आज हमने अपने शार्प शार्प मोटर वाशी में लॉन्च कर रहे हैं। और ये काफ़ी अच्छी डिमांडिंग है जिसकी और बुकिंग भी बहुत अच्छी चल रही है। अच्छे फीचर्स के साथ में गाड़ी है। और अब देखेंगे तो इसमें प्रोजेक्टर हेडलाइट दिया हुआ है, क्योंकि अदर स्कूटर में वन ट्वेंटी फाइव अदर company के स्कूटर में नहीं है। तो that's a great, बहुत अच्छी स्कूटर है, बहुत अच्छी अपॉर्चुनिटी है हमारे लिए और इसकी सेलिंग भी बहुत अच्छी आएगी।
सर, अ, जैसे कि पहले की स्कूटी में और अभी की स्कूटी में क्या फर्क आया और प्राइस में क्या डिफरेंट रहेगा और लोगों को लोगों को क्या ऑफर रहेगा?
प्राइस प्राइस में कुछ खास ज्यादा प्राइस ज्यादा करके तो नहीं है। अगर हम देखेंगे कंपेटिटिव मॉडल के हिसाब से तो उससे तो हमारा प्राइस बहुत ही लो है, बट फीचर्स वाइज अभी इसमें आप देखेंगे तो projector headlamp and mobile charging, Bluetooth connectivity, it is और बहुत अच्छे फीचर्स के साथ में। सीट का लेंथ इसका काफी बड़ा हुआ।
तो अ, जैसे कि ये कहाँ पे है, अगर लोगों को यहाँ पे आना है और ऑफर्स कैसे मिलेंगे पब्लिक के लिए, वो आप क्या?
ऑफर्स, जो भी ऑफर्स हमारे चलते रहते हैं। अभी फिलहाल हमारे यहाँ दो सर्विस एक्स्ट्रा का ऑफर चल रहा है, जो भी परचेस करते हैं। एंड अगर हमारे पास लोकेशन पे आना है तो हमारा कोपर खैरने स्टेशन से नजदीक पड़ता है। Palm beach road, sector twenty six A, Kopri गांव में हमारा शोरूम है। ठीक है, जो इजीली अगर वाशी स्टेशन से उतरते हैं तो वहां से भी इजी मिल जाएगा और कोपर खैरने से ज्यादा नजदीक पड़ता है।
Thank you.
अ, बघा, सर्वात पहिले तर अ, आम्ही अ, आमचा शार्पचा जे हिरोचे वाशीचा डीलरशिप आहे, त्याच्यामध्ये हे आमचा नवीन scooter Destini one twenty five with Naveen features आणि नवीन फॅसिलिटीजने आम्ही लॉन्च केलेला आहे. ह्याच्यामध्ये चार कलर्सचा रेंज आहे आणि ह्याच्यामध्ये Bluetooth connectivity, D R L lamp आणि असा बोर्ड, ह्याचा व्हील बेस लय मोठा आहे. असे नवीन नवीन फीचर्सने आलेला आहे. वन ट्वेंटी फाय सी सी ची ह्याची इंजिन कॅपॅसिटी आहे आणि हा फिफ्टी नाईनचा मायलेज देणार आहे. बहुत ही किफायती आणि चांगला रेंजमध्ये स्कूटर आहे.
अ, सर, आता स्कूटी कधी लॉन्च, ह्या वर्षी ह्या महिन्यातली ती लॉन्चिंग आहे की आता हे तुम्ही करत आहात?
आणि हे आजच आमची लॉन्चिंग केली आहे. आम्ही लॉन्चिंगच्या दिवशी इकडे अ, कमीत कमी चार बुकिंग घेतलेले आहेत आणि आज एक डिलिव्हरी पण दिलेली आहे कस्टमरच्या हस्ते. हे आमचे अ, क- वाशीचे शोरूम मधून आज पहिली डिलिव्हरी पण आम्ही दिलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही हे सर्व प्रॉब्लेम अनाऊन्स केलं आहे.
सर, अ, आता सध्या काही ग्राहकांना ऑफर आहे त्याच्यावरती?
हा, ग्राहकांना ऑफर चांगला आहे. याच्यामध्ये आम्ही चांगला अ, त्यांना हे करून देतोय, इमिडिएटली डिलिव्हरी देतोय, लो रेट ऑफ इंटरेस्ट मध्ये लोन देतोय आणि केस टू केस मध्ये कस्टमरला आम्ही डिस्काउंट पण ऑफर करत आहे.
आणि जर ग्राहकांना तुमच्यापर्यंत यायचं असेल, नवी मुंबई असो किंवा रायगडच्या ग्राहकांना इकडे यायचं, काय कसे?
आमच्या पाम बीच वाशी इकडे कोपरी गावात मध्ये आमचा शोरूम आहे आणि ऍड्रेस आम्ही नेक्स्ट ऍड्रेस आम्ही तुम्हाला हे लिंक मध्ये अ, पाठवून देऊ.
सर, आपलं नाव काय?
मी राजन सोनी, इकडे सेल्स मॅनेजर आहे आणि thank you very much. सर्व कस्टमरचा पण आम्ही अ, शुक्रिया करत आहे, कारण त्याने आम्हाला एकदम भरभराटीने रिस्पॉन्स दिलेला आहे.